फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी एक फिर्यादी आहे श्रीवास्तव म्हणून, आळेफाटे बसस्टँडच्या तिथे एका अनोळखी वाहनाला त्याने लिफ्ट मागितली आणि त्याच्यातील वाहनामध्ये प्रवास करत असताना त्या तीन इसमांनी त्याला गाडीची लिफ्ट देऊन घेऊन गेला आणि घेऊन जात असताना त्याच्या ताब्यात असलेले जे मोबाईल आहे, पैसे आहेत, असं मारहाण करून लोखंडाने मारहाण करून पळून गेला. त्याप्रमाणे आळेफाटा पोलीस स्टेशनला चाळीस ऑब्लिक वीस चोवीस प्रमाणे गुन्हा दाखल आहे. तपास करत असताना आमच्या टीमला माहिती मिळाली की अशा प्रकारची एक गाडी आणि तीन इसम संशयित फिरत आहेत. तर आमची ए पी I Balgujar Mhalunge आणि त्यांची टीम त्या ठिकाणी पोहोचली आणि त्यांनी ताब्यात घेतलं आणि त्या ताब्यात घेतल्यानंतर त्याच्या गाडीच्या वर्णनानुसार आणि त्या लोकांच्या वर्णनानुसार त्यांनी ताब्यात घेतल्यानंतर त्यांनी गुन्हा केल्याची कबुली केली. त्यांच्या ताब्यातून आम्ही जो मुद्देमाल आहे पूर्ण एक लाख सोळा हजाराचा ताब्यात घेतलेला आहे. यातील जो एक आरोपी आहे हा रेकॉर्डवरील गुन्हेगार आहे. त्याच्या ताब्यातून मोटरसायकल, मोबाईल, पैसे सगळे आम्ही ताब्यात घेतलेले आहेत. पोलीस कस्टडीमध्ये आरोपी आहेत. या या माध्यमातून मी सांगू इच्छितो की नागरिकांनी अनोळखी गाड्यामध्ये बसू नये, तसेच अनोळखी लोकांनासुद्धा आपल्या गाड्यामध्ये प्रवास करून देऊ नये, एवढी काळजी घेणं गरजेचं आहे. धन्यवाद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.
अरिहंत सुपर मार्केट आयोजित भव्य महाराष्ट्र तांदूळ महोत्सव. आमचा पत्ता कोल्हेमळा रोड, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. संपर्क क्रमांक नव्वद शहाण्णव अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव.